वर्सोवा विधानसभेत दरवर्षी पावसात सिटीमॉल मोंजिनिस येथे खराब रस्त्यामुळे पावसात नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. सिटीमॉल मोंजिनिस मोरिया हाऊस सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारखाने, हॉटेल, सिनेमा, स्टुडिओ असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग दिसून येतो. त्यांना दरवर्षी खराब रस्ता, त्यात रस्त्यावर साचलेले घाण पाणी याचा सामना करावा लागत होता. सध्या सदर ठिकाणी सीसी रस्ते, नाल्याचे जलद गतीने काम सुरू असून हे काम उत्कृष्ट दर्जाचे होत आहे. पण हे काम पावसापूर्वी पूर्ण झाले पाहिजे असे काही कामगारांनी जागृतशी बोलताना सांगितले. तसेच सध्या वर्सोवा विधानसभेत अवैध बांधकामावर मनपा अधिकारी निर्भीडपणे कारवाई करत असल्याचे दिसत आहे. Jagrut Maharashtra news, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.